Hi, hello, नमस्कार. मी अश्विनी Ashu' s lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस मला आनंदाचा, आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्याबरोबर मी माझं वॉर्डरोब कसं आवरलेलं आहे, कसं कोणते कंटेनर यूज केलेलं आहे, तर ते सर्व मी तुमच्यावर शेअर करणार आहे.
ऑर्गनायझर.
आणि त्याचबरोबर मी माझं बँगलचं कलेक्शनसुद्धा मी ते तुमच्यावर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि मी तुमच्या कमेंट्स वाचेल. आणि तर मी कोणते चेंजेस वॉर्डरोबमध्ये करू तर त्यासुद्धा तुम्ही आयडिया माझ्याबरोबर शेअर करा. तर चला बघूया. मी आणि माझ्या मैत्रिणींना कितीही कपडे घ्या, कितीही ज्वेलरी घ्या, कमीच असतात. प्रत्येक महिन्यातून एखादी तरी नवीन गोष्ट ही आपल्या प्रत्येकीच्या कपाटात जमा होत असते. कपाट इतकं सामानाने भरत असतं, पण आपण काही वस्तू घेण्याचं कमी करत नाही. एक एक वस्तू आणून ती कपाटामध्ये कोंबत जातो. कधी कधी इतकं कपाट भरून जातं की त्याचा दरवाजा उघडल्यावर सगळं सामान असं मस्त बाहेर पडत असतं. घरातल्यांची बोलणे ऐकून तर किती वेळा कपाट लावायचं, पण सामानच इतकं असतं की पूर्ण दिवसच अपुरा पडतो. तर घाईघाई कुठे आपल्याला बाहेर जायचं असलं, ऑफिसला जायचं असलं किंवा आपल्या मुलांच्या स्कूलमध्ये छोट्या मोठ्या मीटिंग्स असतात, अशा वेळेस आहे ना खूप कपाट भरलेलं आहे पण ते सगळे कपडे इकडे तिकडे अस्तव्यस्त आहे. तर अशा वेळेस आहे ना आपल्याला असं वाटतं आपल्याकडे आता कपडेच उरलेले नाही आहेत. तर असे छोटे मोठे ऑर्गनायझर यूज करा.
अमेझॉन, फ्लिपकार्ट.
आणि मीशोवर असे ना साडी ऑर्गनायझर भेटतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे, खूप वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत. तर मी हे मीशोवरनं घेतलेलं आहे. तर जवळजवळ माझी भरपूर ही शॉपिंग मीशो आणि फ्लिपकार्टचीच असते, कारण मला त्याची प्राईज रिजनेबल वाटते आणि क्वालिटी पण छान येते. कधी कधी डिफेक्टिव्ह येतात, पण ठीक आहे, रिटर्न केलं की ते रिटर्नसुद्धा आपण करू शकतो. तर मी इथे सगळं साड्यांचं असं सेपरेशन करून ठेवलेलं आहे. लग्नाच्या ज्या लेटेस्ट कलेक्शन आहे ते वेगळं ठेवलेलं आहे, ज्या जुन्या पॅटर्नमध्ये आहे तर त्या वेगळ्या ठेवल्या, कॉटनच्या साड्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. असं सगळ्या साड्यांचं वेगवेगळं सेपरेशन आणि वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये मी ठेवलेलं आहे, ज्यामुळे मला कधीही पटकन जर कुठं जायचं असलं तर मला माहीत असतं माझं कोणत्या ऑर्गनायझरमध्ये मी साडी ठेवलेली आहे. आणि त्याला जे फ्रंटला जे असं ट्रान्सपरन्सी आहे तर तिथून पण आपल्याला कळून जातं की आपली ही साडी ह्या ऑर्गनायझरमध्ये आपण ठेवलेली आहे. तर मी इथे असे पेटीकोटसुद्धा मी वेगळ्या बास्केटमध्ये ठेवलेले आहे. पेटीकोटचं कसं असतं ना, आपण एका कलरच्या जरी आपल्याकडे दोन तीन साड्या असल्या तरी आपला एक पेटीकोट त्याच्यावर चालून जातो.
तर ते पण असे वेगळे करून ठेवलेले आहे. आणि खाली असं एक्स्ट्राचं जे कमी यूज करते तर ते सामान ठेवलेलं आहे. डेली यूज करतो ती कपडे आपण असे कपाटामध्ये ठेवायचे आणि जे लागत नाही ते वरती लापमध्ये किंवा वेगळ्या ऑर्गनायझरमध्ये भरून ठेवून द्यायचे. तर मी भरपूर जणींच्या वॉर्डरोबमध्ये, कबडमध्ये किंवा कपाटामध्ये ज्या आपण लग्नांना वगैरे ज्या साड्या घालतो किंवा कॉटनच्या ज्या काही साड्या असतात आपल्याकडे तर त्या हँग केलेल्या मी बघितलेल्या आहे. पण मी इथे सिल्कच साड्या ठेवलेल्या आहे, कारण ज्या काही आपण कॉटन किंवा लग्न समारंभाच्या वेळेस ज्या साड्या काही घालतो ह्या आपण डेली यूज करत नाही, त्या कधीतरी आपण घालतो, एखादा कार्यक्रम आहे तेव्हाच आपण ती साडी काढतो, तेव्हाच घालतो. आणि त्या जर हँग करून ठेवल्या तर त्याच्यावर भरपूर सारी ही धूळ बसत असते. आपण किती नाही म्हटलो कबडमध्ये हँग केलेल्या आहेत, खूप छान साड्या ठेवलेल्या आहे आपण, पण नाही, कबडमध्ये सुद्धा खूप सारी अशी धूळ ही जाऊनच बसलेली असते. आणि ज्या आपण ह्या सिल्क ज्या साड्या असतात असतात तर त्या आपण डेली यूज करतो किंवा पटकन आपल्याला कुठे जायचं असलं तर आपण सिल्क साडी घालतो, त्यामुळे मी अशा सिल्क साड्या हँग करून ठेवलेल्या आहे. आणि ज्या चांगल्यातल्या साड्या असतात ना आपण त्या नेहमी धुवू नाही शकत, तर आणि ज्या ह्या सिल्क साड्या आहेत जरी यावर धूळही बसली तरी आपण त्या धुवू पण शकतो. तर त्या मी अशा छान अशा हँग करून ठेवलेल्या आहे, त्याचं पण मी सेपरेशन करून ठेवलेलं आहे. प्लेन ज्या साड्यामध्ये निघाल्या होत्या त्या मी मागे ठेवल्या, ज्या छोटे मोठे बड्डे वगैरे असतात त्या साड्यासुद्धा मी पुढे ठेवल्या. आणि ज्या मी गावाला जाताना घालते तर त्या साड्या असं त्याच्यामध्ये सुद्धा मी सेपरेशन करून ठेवलं आहे. तर हे आहे माझं ब्लाऊजचं कलेक्शन. माझ्याकडे जवळजवळ कॉन्ट्रास्ट ब्लाऊजच हे जास्त आहे, कारण कधीमध्ये साडी घालायची असते आणि शिलाई पण खूप वाढलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज काय मग चार पाच साड्यांवर कसंही मॅच होऊन जातं. तर हे असं माझं छान असं ब्लाऊजचं कलेक्शन आहे, ते पण मी सेपरेट ठेवलेले आहे सगळे ब्लाऊज. जे लग्नाच्या ज्या साड्या असतात तर ते ब्लाऊज मी ते ज्या साडीचं त्या साडीमध्येच ठेवून दिलेलं आहे ब्लाऊज. आणि हे जे कॉन्ट्रास्ट किंवा असे वेगवेगळे जे ब्लाऊज आहेत ना तर ते मी वेगळे ठेवलेलं आहे, म्हणजे यात पण मी ब्लाऊजचंसुद्धा मी सेपरेशनच करून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं ना, किती घाई असली किंवा आपल्याला पटकन जायचं असलं तर मग आपल्याला सगळं कबड हे असं इकडे तिकडे बघत बसावं लागत नाही. आपल्याला माहीत असतं की आपला ब्लाऊज कुठे आहे, आपला पेटीकोट कुठे आहे. तर तुम्ही पण असंच वेगवेगळं सेपरेशन करून ठेवा तुमच्या साड्यांचं, ब्लाऊजचं, पेटीकोटचं. तर हे माझं छोटंसं असं बॅगचं कलेक्शन आहे, खूप नाही पण थोड्या आहेत बॅग्स. मला ना स्लिंग बॅग ह्या खूप आवडतात, तर मी शक्यतो स्लिंग बॅगच यूज करत असते. तर माझ्या पाच सहा महिन्यानंतर ही स्लिंग बॅग ही चेंजच होत असते. आणि ह्या ज्या काही बॅग्स आहेत तर ह्या साडी वगैरेवर छान वाटतात आणि त्या हातात असं अटकून धरण्यापेक्षा अशी छान गळ्यात अटकून दिली का ताण नसतो नाही का.
तर हे असं माझं छोटंसं कलेक्शन आहे. नुसतं घेऊन यायचं आणि वापरलं जर जाणार नसेल एखादी वस्तू तर खरंच घेत नका जाऊ. ज्या तुम्हाला लागताय, जे तुम्हाला गोष्ट लागते तुम्ही नक्की घ्या. अशी छान मनसोक्त वापरा आणि तुमची वापरून झालं की कोणत्याही गरजू व्यक्तीला ती देऊन टाका. तर असं छान सुटसुटीत एकदम सगळ्या प्रत्येक गोष्ट अशी वेगवेगळीकरण करून असं छान मी माझं कपाट आवरून ठेवलेलं आहे. नंतर हा एकदम माझा फेवरेट आयटम म्हणजे माझ्या बांगड्या, माझे बँगल्स कलेक्शन. तर बांगड्या मला खूप म्हणजे खूपच आवडतात. नेहमी गेली की मी बांगड्या ह्या घेऊनच येत असते. तर हो, सगळ्या कलरच्या बांगड्या माझ्याकडे आहेत. आणि जे पण काही आपण सेट बनवतो साडीवर घालण्यासाठी तर त्याच्यामध्ये ज्या मिक्स करायच्या असतात बांगड्या त्या पण मी भरपूर अशा घेऊन ठेवलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये एखादं कडच टाकायचं आणि ते मॅच करायचं. तर अशी कडे आहेत, मेटल्सच्या पण बांगड्या आहेत, त्या जरा कमी आहेत. तर अशा माझ्या खूप छान अशा बांगड्या आहेत. सगळ्या साड्यांवर काय होतं ना, एक कलरची जरी म्हणजे एक कलरची बांगड्या असल्या ना की आपल्याकडे ब्ल्यू कलरमध्ये जर दोन तीन साड्या असल्या तर तो ब्लू कलर त्या दोन तीन साड्यांवर मॅच होऊन जातो. असं नाही की मग प्रत्येक साडीवर ब्लू कलरची बांगडी घ्यायची असं तर काही कधी होत नाही. तर त्यामुळं मग असं छान अशा माझ्या बांगड्या मला तर खूप आवडतात. आणि ह्या आहे माझ्या वेल्वेटच्या बांगड्या, तर त्याच्यामध्ये पण मी ते बारा कलर घेऊन ठेवलेले आहेत. आणि हा आहे ना जुना पॅटर्न आहे, एकदम माझं नवीन लग्न झालं होतं ना तेव्हाचा हा पॅटर्न आहे. तर त्या पण मी आठवण म्हणून तशाच ठेवलेल्या आहेत. ह्या ज्या काचेच्या बांगड्या आहेत ना तर त्या मी आरुषच्या वेळेस डिलिव्हरी झाली होती आणि ते बाळतिडा वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा आपल्या सासरी आपल्या घरी येतो तर तेव्हा त्या भरतात, तर त्या बांगड्या आहेत ते पण मी तशाच ठेवलेल्या आहे, आठवण असते, मेमोरीज. तर ह्या सेक्शनमध्ये मी ना वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये माझे ना जीन्सवरचे टॉप्स ठेवले, त्यानंतर शाल ठेवलेली आहेत. त्यानंतर हे जे आहे तर इथे मी इस्त्री केलेले कपडे ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्या कप्प्यामध्ये मी जे मला इस्त्री करायचे आहेत तर ते ठेवले आहेत आणि खाली जरा जुने आहेत ते पण कधीतरी घालते मी. तर असं थोडंसं वेगळीकरण करून ठेवलेलं आहे. आणि काही जे आहे टॉप्स तर ते धुतलेले आहेत, त्यांना इस्त्री बाकी, तर ते पावसामुळे अजून बाहेर वाळतातच आहेत. त्यानंतर इथे छोटे मोठे डॉक्युमेंट्स आहे आमचे. तर ह्या ऑर्गनायझरमध्ये मी माझ्या सगळ्या लेगीज ठेवलेल्या आहेत आणि त्याच्याजवळच मी माझ्या ज्या काही जीन्स आहेत तर त्या आणि जे आता ट्राउझर आहेत, जीन्स ट्राउझर, तर त्या मी शेजा तर त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. तर हे जे ऑर्गनायझर आहे ना हे खूप छान आहे. हे तुम्हाला इतकं आवडलेलं आहे की प्रमाणच नाही, कारण ते असं छान असं ड्रॉवरसारखं काम करतं ना, ते मला खूप आवडलं. आणि इकडे तिकडे तर वस्तू होत नाही आणि ना त्यातले त्यात जरी विस्कटलेलं असलं ना तरी असं छान आवरलेलंच दिसतं. तर खरंच खूप सुंदर आहे. मला हे ऑर्गनायझर खूप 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 आवडलेलं आहे. आणि खाली मी माझे डेली वेअरचे कुर्तीज किंवा बॉटम वेअर तर ते सगळं असं छान ठेवून घेतलेलं आहे. तर असं छान मी माझं वॉर्डरोब हे आवरून ठेवलेलं आहे. तर प्रत्येक वस्तूला एक जागा जर दिली ना स्पेसिफिक, आणि आपल्याला पण जर सवय लागली ना माझी ही वस्तू इथे असते तर आपण पण तसंच वागतो. तर असे छान मला ऑर्गनायझर पण भेटलेले आहेत. त्यानंतर ही जी साईड आहे ही आमच्या आहोंची आहे, पण तरी त्यांना त्यातले तीनच कप्पे दिले गेले. तर वरती जे आहे त्या बास्केटमध्ये तर इथं मुलांची इरेजर पेन्सिल ज्या एक्स्ट्राच्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि ते नेहमी त्यांना रेग्युलर नवनवीन लागते जर बघितल्यावर, त्यामुळं ते मी इकडे असं छान लपून ठेवलं. त्यानंतर यांच्या जीन्स वेगळ्या ठेवल्या, ट्राउझर वेगळ्या ठेवल्या, शर्टसाठी एक वेगळं ऑर्गनायझर दिलं, टी शर्ट्स वेगळे ठेवलेत. त्यानंतर जे पण त्यांचे काही कुर्ताज वगैरे आहेत तर ते असे पॅक करून ठेवले आणि ते वरती बॅगमध्ये तर त्यांना जे इस्त्रीला कपडे द्यायचे तर ते मी छान असे भरून ठेवते. तर ते इस्त्रीला द्यायचे. आणि खाली आमचं छान असं मोठंसं एकदम आमचं आवडतं ब्लँकेट आहे ते, तर ते छान असं रोल करून ठेवून दिलं. तर असं छान मी माझं कपाट आवरून ठेवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर हे वॉर्डरोबसुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. जे मधले कप्पे आहेत, ड्रॉवर्स आहेत, त्यानंतर जे काही ड्रेसिंग टेबल आहे ते सगळं आम्ही आमच्या पद्धतीने बनवून घेतले आहे. जसं आम्हाला कम्फर्ट वाटलं तसं बनवलं. खूप मोठमोठे कप्पे करण्यात काहीच अर्थ नसतो, म्हणून आम्ही छान असे छोटे छोटेच कप्पे बनवून घेतले. आणि हे जे काही मी ऑर्गनायझर यूज केलेले आहे माझ्या कबडमध्ये तर ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जी ही बास्केट आहे तर ती मी लोकल शॉपमधनं घेतलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.